अयो.
कसं आहे इकडं आमचं गावाकडं चढ.
लय चढून यावं लागतंय बाबा. गुडघे हा.
तुला कशासाठी आणलंय माहिती का? आपल्या इथे एक म्हैस आहे, त्याच्यावर लय प्रेम आपलं.
हा. हा.
ते मी भावाला दिली.
हा, भावा दिली मग तू नाही करीत का काय?
आता मी शहरामध्ये असल्यामुळे आपलं कुठं तेच बघतो सगळं इकडचं.
बरं आहे, बरं आहे. इकडं काय?
म्हैस जर बघितलीस, ए अशी तेल लावल्यासारखी म्हैस आहे.
हा. आता नाही पाहिजे पाहिजे, इन्व्हेस्टमेंट पाहिजे काय ते.
हा. लाख रुपये दिलेत, लाख रुपये.
हा, लॉकडाऊन मुळे सगळ्यांचे फाटलेली आहे, त्याच्यामुळे गावाकडे काहीतरी पाहिजे.
सुट. हा. म्हैस बघितली तर असं वाटत 3 लाखाची म्हैस आहे काय.
अयो.
हा. अरे म्हैस.
अय, अरे 3 लाखाची म्हैस आहे का 30,000ची म्हैस आहे?
अरे बाबा, ह्याला लाख रुपये घातले होते ना म्या.
याचा तर पका कोंबड्या खवीत झालाय.
वाकूनच गेली म्हैस.
हा मग.
अरे आमचा भाऊ बघतो का नाही हिला काय काय अवस्था झाली बाईची.
अरे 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 अरे, मग तू तर लय गप्पा हाणीत होता ना, अशी म्हैस आहे, तेल लावून म्हैस आहे.
अरे पण मी आणली तर आता हेच होती ना, ही बघ ना कसली वाळून गेली, सगळी टोके निघली तिची, बाजारली आणि तिला तेल लावायचं नाही कळलं.
हं?
अरे भावाने तर वाट लावून टाकली इकडे सगळी. मी आणली तेव्हा तेल लावल्यासारखी चमकत होती म्हैस. हिचं काय केलं, हिच्या अंगाला खटट राहिलं नाही काय नाही, मांस तर बिलकुल नाही मारायला, सगळी बॉम्ब लावून घेऊन टाकली म्हैस. अरे त्याचे बगळे खाली गेले तर एवढे मोठे, काय अवघड होऊन बसले सगळं.
कोणी याचा केअरटेकर कोणी म्हशीचा आहे?
त्या आमच्या भावाने काय लईच वाट लावून टाकली वा ही.
अरे ते पाकच येडीच करून टाकली म्हशीला.
अरे हिला कवा काय दवाखाना फिवाखाना काय आहे का नाही हिला? हो.
हो?
गोचडे झालीत का काय रे?
पुढे.
हे काय खालून गोचड दिसायलेत, दूध बी नाही काय कवा?
हा, गोचडचे गोचडचे. अरे लका तू तर लय मोठा बाता घालीत होता लका, असन तसन ह्यावन त्यावन, ह्याच्यातलं काय दिसना.
अरे आता काय सांगायचं का,
आणि तू आम्हाला म्हणतो होता, "वय म्हैस पाळा, म्हैस घेईन चांगला असते."
पण मला काय माहिती अशी वाटलं नाही. थांबा, आईलाच बोलावं लागल.
काय खरं नाही.
आई, I आई.
मावशी ते काय?
नाही, तिला विचार बघू ना काय केलं नेमकं, हे काय लक्ष देतात का नाही तुम्ही, काय करा. I आई.
मावशी पण आहे काय?
कुठं बसली बाई?
अगो बाया, सुनीलचा आवाज येतोय. आला काय नाही हो? काय रे?
हा.
अगो बाया, सुनील कधी आला?
ये इकडे. काय बसलीस कुठे जाऊन, माणसं आलेली माहित नाही तुला काय नाही.
आता काम होतं रे घरात.
मी पण आलोय.
तू कसा आहे? तू याच्या बरोबर आला काय?
हा, मी येतो म्हणला चल घरी, तुला आज घर दाखवतो, म्हैस दाखवतो, गोटा दाखवितो.
बरं झालं आला बाबा.
आणि काय केलं म्हशीचं हे असलं?
काय केलंय म्हणजे?
हे राहिले का अंगाला मांस राहिले का काय राहिले? सगळं टावका गेला त्या पाठीवर. हे असल्या दावणी केल्या आता, हे शेण तसंच आहे, काय राडा आहे, काय मिळेल येऊ.
बाळा, तू येतो 2 दिवसातून, 8 दिवसातून, महिन्यातून, तेव्हा तुला दिसतंय रोज राबावं लागत आहे किती.
हे सगळे म्हशी काढले तर ती बघ दावा कसं आहे, काय कसं आहे, शेण असंच पडलंय.
काय बोलतो? येतो महिन्यातून, 2 महिन्यातून आणि इथं सांगतो काय? नको घेऊ म्हणलं ते मसाड.
पण
अरे बावटान तुम्ही ना काम करतात, सांभाळता आणि चांगलं, म्हणून मी दिलं तुमच्या हवाले करून, एवढे लाख रुपये घातले आणि तुम्ही काय केलं हे?
मी काय म्हणतो, पण एखादा माणूस बिणूस ठेवायचा ना म्हशीला सांभाळायला.
वा, आनंद आहे की चांगलं आहे माणूस. आणि घरच्या माणसानं काय करायचं? एका म्हशीसाठी माणूस लावायचा आहे.
हा, लाज वाटते का तुला घरच्या माणसाने काय माणसाने वावरा जीव द्यावा का हिचं बघावा, काय काय करावा?
अरे त्या आमच्या कंपनी शेजारी हे म्हशीचा ताबला 200 सांभाळतो, म्हशी 200, तुम्हाला एक सांभाळणं आहे ना.
200 मग येऊन सांभाळ ना तू, आण 200 आणि सांभाळ कळन तुला.
अरे मला जमलं असतं तर मी कशाला तुमच्या हवाले केलं असतं असं.
घास 1 किलोमीटर वर, मका 2 किलोमीटर वर, त्याचा आणि त्यांना ठासायचे त्या नालडेनी आणि बाकीच्या कामं द्यायचे सोडून.
नाही पण होय मावशी, होय याने सांगितले एक आणि म्हैस निघली तिसरी.
अरे बाबा म्हैस एक नंबर होती, नजर लागासारखी, हे न वाट लावून टाकली सगळी म्हशी.
हा, नजर लागायसाठी लय तुझी म्हैस नजर लागायसाठी देते 2 लिटर दूध.
हा दुधाचं काय करते पण आधी दिवशी कसं करत होती, चम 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 अशी जणू काय तव्याच्या पाटला तेल लावले अशी म्हैस चमकत होती.
म्हशीचं अंग किती उकारलंय पार.
मग तेच म्हणतो ना, तव्याच्या पाटला कसं तेल लावलं चमकतो, तसा चमकत होती म्हैस, सगळे वाटोळ करून टाकलं म्हशीचं.
हा, तुला असं वाटतं तो डोळा त्याच्या घरच्या माणसं म्हणजे तुला नुसतं येऊन जाऊन तो दिसतो.
बरं तू रानात गेली, मग तो काय करतो घरी?
तो काय करतो? तू तर लागला का शिकवायला? भरणे तर तो करतो का रात्रात? हो रे मूड दिया.
अरे मग एवढा रस्त्याने जागतात, मग ह्यांना कळत नाही तुम्हाला कसं सांभाळायचं काय एवढं?
ते होत नाही. मी तुला पहिलेच म्हणलं होतं 2 लिटरसाठी बाबा 2 माणसं इथं ते बसायला वेळ नाही खाणं पिणं.
हे बघ, होत नाही ना तुम्हाला पहिल्यापासून सवय लागली लाखाचे 12,000 करायची, होत नाही ते खटकाला देऊन टाकायचे का?
2 लिटर दूध देते. होय 2 लिटर दूध देते.
कोणाला खटकाला देऊन टाकायचं? तो आला ना, तो येणार आहे. तो म्हणला मी आता येतो रानातून, त्याला मी सांगत आहे. ह्यो म्हणतो खाटकाला जाऊन दे, खाटकाला खाटकाला देणार तो.
होय मावशी, हो 2 लिटर दूध देते. याच्यापेक्षा लागा माझ्या मामाची म्हैस आहे 17 का 18 लिटर दूध देते ॲट अ टाइम.
बघ आई.
अरे हे बी शिसुया 10-10 लिटर देत होती तिथं होती तवा, ते मालकाकड शेण सगळं राख रांगोळ करून टाकल्या
ए मग काय काय बोलू, कोणता मालक आहे? चल मला घेऊन. आणि ती म्हैस मग चल ना, मला विचारू दे ना.
म्हैस आणि तिथून तिथून आणि तेव्हा
10 लिटर दूध होती, मग 8 लिटर दूध गेलं कुठे?
सगळं राख रांगोळ करून टाकली म्हशीची.
हा, लय राख रांगोळी मग करे जाणार स्वतः येऊन येऊन जाऊन तुला नुसता त्यो लागतो त्यो लागतो, ये ना आता त्यो.
पण होय सुन्या, मी काय म्हणतो, पण माझ्या मामाची म्हैस असली भारी होती ना, सांगतो एक नंबर असे.
हा, नको सांगू, नको आग लावू.
काय रे सोन्या, कधी आला?
मग चालू आहे.
अरे असं काय बोलतो ह्यो? नीट बोल ना जरा, एवढ्या दिवसातून आलाय, जरा नीट बोला, मोठा भाऊ आहे ना मी.
हो मान्य आहे, पण हे काय केलंय?
काय केलंय म्हणजे? काळी म्हैस होती मस्त पांढरी गोरी गोरी फॅरन लावली लावल्यासारखी झाली ती.
असे सगळं पाठी टाकू गेला की निघून ती बोंबलासारखी दिसायला लागली म्हैस.
तिला वस्त्र मारला ना, त्याच्यामुळे झाली ती.
मग तिला काय होतं, तेल पाणी काय आहे का नाही घरात कुठं काही?
बघा तेल पाण्याला आता ती जशी काही एखादी नवरी तिला तेल पाणी लावा, काम द्या सोडून आणि करतेच तेल पाणी.
अगं आई,
ऐक याच तू,
मग
तू तेल ना आणलं येताना?
आता मला असं माहित असतं डबा घेऊन आलास तुम्ही.
यायचा घेऊन ना.
नाही मला एवढं, मला जर कळलं असतं तुम्ही लई म्हशीची काळजी घेतात, डबा घेऊन आला असतो.
तुझं बरं आहे बाबा, तू आपला तिकडे नोकरी करीतो, 1000-2000 तुला मिळते. आम्ही इकडे डोंगात माती जाऊ तर कामं करतोय रानात फार.
मी काय म्हणतो, तुम्हाला एक म्हैस सांगते, 10 बी नाही का?
हा
मग तू सांभाळ, तू पड आडवा तिच्या पुढं वांगाळ झाली तुझी म्हैस तर.
असं सांगतो जसं तू तिकडे ड्युटी सोडून खाली टाकाय येतो तिला. काय बोलतो सोन्या तू?
बरोबर तुमचं नाही नाही तुमचंच खरं म्हणायचं, विषय मिटला.
अरे तुझी बायको एवढी गोरी नसेल एवढी गोरी माहीत झाली ती. हा आणली तेव्हा कशी काळी खपाट होती, मी किती गोरी केली बघ तिला.
हो बरोबर आहे, दिसायला लागले ना मला, सगळे टोक काढून टाकले तिचे.
टोके टोके.
आयला पण होय ते कसं दिसतंय पण मानाला बिनाला बघा ना, कसं लाईनी लाईनी उठल्यात.
ए गप्पे,
अरे काय नाही जवळ ठेवली नाही तिची, तिला काय येस नाही का कुठं काय दाव आहे.
ए याला काय घेऊन आला थुत्तर तोंडाला?
अहो पाहुणं तुम्हाला त्यातलं कळत असेल तर बोला तुम्ही.
पण माय मामा का जशी म्हैस आहे ना तशी म्हैस नाही. माय मामाची म्हैस असली भारी आहे का नाही, आख्या पंचक्रोशी अशी म्हैस नाही, अशी म्हैस आहे.
अरे बाबा त्या मामाला तेवढंच काम असन, आम्हाला लय काम आहेत वावरातलं घरातलं दारातलं करायचं. ह्यो एकटा काय काय करीन? ह्यो बसलाय तिकडे जाऊन.
बरोबर आहे,
ज्याला त्याच्या आपल्या आपल्या मामाचं पुदाक असते.
मग तू बसलाय तिकडे जाऊन पगारासाठी, ते 4 रुपयासाठी इथं लाखाचं नुकसान होते, त्याचं काय तुला दिसत नाही?
बरोबर आहे तुमचं. मला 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 जर तुम्ही सांगितलं असतं का बाबा आमचं सांभाळणं होत नाही, मी आणलीच नसती ना, लाख रुपये कशाला दिले असते मी.
म्हणलं होतं, अरे तुला म्हणलं होतं ना, तुला काय म्हणलं होतं, आम्हाला एका म्हशीसाठी आम्हाला बाबा एक माणूस अडकून जमणार नाही म्हणलं होतं का नाही रे याला?
हा मग त्याला चांगलं म्हणलं होतं.
पण मला वाटलं ना तुम्ही घेताना काळजी, पण
तुला म्हणलं होतं 4-5 म्हशी घेऊन दे, जरा माणूस ठेवायला बी परवडला असतं त्याच्या माग. हा
खरं आहे ना. आता हे या केलाच असलं केलंय, 5 केल्यावर तर काय सगळ्याची बोंबीला मासे करून टाकता ना तुम्ही.
बघा
तसं नसतंय. हे बघ सुन्या, नुसतं घेऊन देणं सोपं नाहीये, सांभाळणं बी अवघड आहे. तुला एक साखळी आणवा ना, ते बघ दावा खाती कशी आहे का.
मग तुम्ही सांगायचं ना त्याला दावा नाही सगळं आणले असते मी आता. नाही
सांगितलं नाही का याला त्याला मागच्या वेळेस?
हो तू विचार कर.
बरं का सुन्या, बरं का
अरे आपल्याला मला काय लागत आहे काय नाही, ती म्हशीला मी हे आणि सांगायचा, म्हशीला मी ती आणि आईचा भावाचा विचार केला का कधी?
म्हशी, बरं का सुन्या, नाही सुन्या
काय तुम्हाला तरी कुठं काय कमी केलं तेव्हा फोन लावता चालूच आहे ना द्यायला.
नाही, त्याला म्हशीलाच झालाय सकाळी तो.
म्हशी सांभाळा, म्हशी सांभाळा,
बघ की.
हा ना
फक्त माय मामाने सांभाळा.
अरे गप्प आहे मामा म्हशी.
16 16 म्हशीत 16, अख्खा मोठा गोठा आहे.
बस बस
अरे या तुत्र्याला काय घेऊन आला तू?
पाहू ना, कोणत्या गावचं हो तुम्ही?
ए खाल्यावाडीत.
खाल्ली म्हणजे ते तरडबाची वाडी काय?
हा
हा खोल्यांचं मामा आहे ना तुमचं?
हा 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 हा
चुना लावायची काम आहे नुसती तुमची, नका सांगू तुम्ही.
हाय का
माय मामा माय मामा.
लोकांना नाव ठेवा, 16 16 म्हशी सांभाळते, 16 16.
अरे पण त्यामध्ये लोकांचं काय करायचं?
अरे
त्यांच्या घरी 50 म्हशी राहून दे, काय करायचं? आमच्याच्याने होत नाही, नाही नाही, विषय संपला.
अगं आई, ती लोक टोन गेला म्हैस म्हणा त्यात.
हा
हा टोनग्याची दूध काढाय कमी नाही करायची ती लोक. आणि हे सांगा ते मामा मामाचं 70 लिटर दूध 80 लिटर दूध.
ए भाऊ ऐक ना, आता मामाचा आम्ही विचारलं होतं का?
आहेच आता काय सांगायचं,
पण
पण मी सांगितलं ना.
नको ना सांगू.
त्याला कळलं ना 16 म्हशी असून आमचा मामा कशी काळजी घेतो, इथं एकच हिला कसं माराय केलं हे त्याला कळायला.
म्हशीच्या दुधात गाईचं दूध टाकून अख्ख्या बाबुराव नगरला रतीब चालू आहे या लोकांचा.
हा?
हा सांगायला
लागलं सांगायला.
नाही ते काम करा, ही म्हैस माझ्या मामा द्या, हाय तशी पहिली करून देऊ.
आले तुम्ही.
ए जा घेऊन, याच्या मामा कधी याचा जीव चाललाय, जा भाऊ जाऊ घेऊन, आमच्या जीवाला जड झालेलं आहे ते वज, जा घेऊन.
नाही, तुम्हाला तर काय पहिल्यापासून जड झालं त्याचा कोणी विषय.
ते शेणावारी परवडत नाही ती म्हैस, एवढीच सुद्धा हागत नाही ती नीटनेटकी. हा
अरे शेणकूर करायचा कोणी, बायको ठेवली तिकडे येशील येऊन कोण उचली?
तिला तुम्ही खाया पिया दिलं तर ती खाईल ना पोटाला पोटभर.
आमच्या बाबा का 27 लोक आहेत शेण करू उचलाय फक्त.
झालं.
ए बाबा मोठेपणे नको ना सांगू, नको सांगू,
मी मोठं पण नाही सांगत, सांगतोय लोक किती आहे मामाकडे माया.
आम्हाला ऐकायचं नाही, आम्हाला त्या मामाचं काहीच सांगू नको, आमचं आम्हाला बाई ना.
एक काम कर ना सुन्या, एक काम कर ना सुन्या, ज्या म्हशी एक मला म्हैस घेऊन दिली ना, याच्या मामालाच म्हशी घेऊन दे, असंच करतो.
मी लोकाला द्यायची काय गरज आहे म्हैस? मला वाटलं काय
नाही नाही, हे टोन का साऱ्या गावात येऊन सांगतोय ना, माया मामाच्या म्हशी, माया मामाच्या म्हशी,
अरे मी सांगतोय फक्त.
नवल वाटणारच ना, ह्याच्याकडे बघून आणि त्यांच्याकडे बघून त्याला नवल वाटणार.
मग
अरे सगळ्या मामाच्या पोरींचं कौतुक करतोय असा टोन काय ह्यो.
अरे
नाही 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 तर केलं बी असतं. आता म्हशी आहेत, त्यामुळे काय करता येत नाही.
मामाला म्हशी झाल्या.
अरे गपना बाबा, गपना बाबा, गप का आमच्या घरात अजून आग लावितो गप.
काय आग लावायचं काय नाही आग लावायचं, हे हाय ते आपलं इकून टाका आणि मोकळे व्हा. तुम्ही मोकळे मी मोकळा.
तुमचं आडनाव आग लागायचं का हो?
नाही नाही, आगवे आगवे.
मग हा बरोबर खरे.
नाही नाही सुनील, तुला काय म्हणायचंय? म्हणायचंय काय तुला?
मला काहीच नाही म्हणायचं. हे बघितलं चांगलं समाधान झालं मला, चांगली म्हैस सांभाळली, हाय ते इकून टाका आणि मोकळे व्हा.
तू आणले ना, तू आता नाही इक.
हा तो आता नाही.
आम्ही ऐकायला आम्हाला येईल नाही, आम्हाला आमच्या काम आहेत.
गॅस टायमाला लाख दिली, आता 12,000 येते त्याची.
12,000 येतात का नाही येतात त्याची गॅरंटी नाही. तुला नको म्हणलं होतं मी, लागला सांगायला नुसतं मला टोमणे टामणे.
तुला देऊ का ऍडवाइस देऊ का? तू मामा कधी मी 2-4 हजार वाढून देतो.
हॅलो, तू गिरायक घेऊन आलाय का पाहुणा घेऊन आलाय?
हा
आपण ते त्यांच्या म्हशीची तारीफ करतो ना मामाच्या, हे बघून.
मी फक्त सांगतोय, मला काय करायचं गिऱ्हाईक बिरायक.
बाई सांगू नको ना बाबा, सांगू किती वेळा तुला एक
अरे
बर जाऊ.
गोष्ट सांगू
बाबा ते चांगलं ऐकलं की त्यांचं डोकं उठतंय, त्यांना काही सांगू नको.
हा बर, मी काहीच बोलत नाही. हा जाऊ.
ह्याच्याकडेच बघायचं नाही, पण जीवाला खाऊन घ्यायचं आपलं.
जाऊ.
नाही.
जीवाला आता काय खायची तुला?
मग काय तर.
अरे तू विचार कर ना, लाख रुपये द्यायचं नाही.
अरे म्हशीचं दूध हाणलं कचा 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 ते नाही तुला गोड लागलं होय?
तुप्पा तुप्पा जात होतं डब्याने, ते नाही दिसलं काय तुला?
तो सांग
हो आता एवढं यार तुपाचे काय डबे डबे बरोबर आहे, ते बी खरंच आहे.
आता तुपाचं तर काय सांगू, मामाची ढेप लागलेली अशी तुपाची.
बाबा
सांगतोय फक्त, मी काय केलं तेव्हा.
बरं अरे जाऊ दे बाबा, शिव डोकं उठायचं झाले.
पाहुणा घेऊन निघतो आता.
निघतो.
उगा मी बोळा बिळा आहे म्हणून जाऊ, आता बुकीत आउट करीन त्याला.
ते म्हैशी का आणि पैसे तुम्हाला घ्या.
कोणाला?
माझं नुकसान झालं म्हणून मग मी गप्प बसल.
नाही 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 बाबा, तू मग आता अन्न खाऊन दे मग खाऊन दे का यो?
नाही नाही काय बोलत नाही मी, तुमच्या हिशोबाने बघा.
चल.
चला.
ए तू म्हैस घेऊन जा आणि इक.
येण्याचा बाजार.
माही त्याच्या टाळवरला लोणी खाणारा तो सुन्या आणि आगव आहे का फुगवय रे हे दलिंदर कुठून आलाय फोन?
अरे काय लावलं ही? मामाचं मामाचं त्याच्या पुढे करते ना, अजून ते तळतळत आहे. अरे आता आपल्याला कामाचे खरंच माहीत चांगली होती, पण नाही कामाने येळ भेटत, काय काय करावा?
तू पण त्याचीच बाजू घेऊन बोलायला लागले राव. मी काय कामच करीत नाही का?
अरे अरे तसं नाही बाबा, मी तसं म्हणतच नाही.
मग मग
आला किती बोलला, खाटकाला दे, आमक कर तमक कर, त्याचा जीव तळतळला, त्याचे पैसे गेलेत म्हणून, पण त्याला कळलं पाहिजे. तू तरी काय काय करशील एकटा?
अरे ते आणून देणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. तो आज म्हशीला खाटकाला दे म्हणला, उद्या मला म्हणून जा तो खाटकाला. हा
असा कसा म्हण, एवढा काय तो काय येडा आहे काय? पण ते काय करावं बाबा, मी त्याला सांगून वैतागले, खर्चच काय कर, याला एक गिरायक बघ या म्हशीला.
एवढा काय येडा आहे झालं का? नाही मपली होती तशी पुन्हा करून देईन त्याला हाय अशी पुन्हा ते डोक्याला शिन नको, माझ्या आयुष्यभर टोमणी खावं लागते आणि त्याची.
मग ते काहीतरी कर, हिला वालीस बिलीस लाव, हिच्याकडे जरा ध्यान दे, आणि तिच्या नीटनेटके झाले त्याला फोन कर, आणि त्याची त्याच्या सासरवाडीला का नेऊन देणं व्हायना.
हा सगळं त्याच्या सासरवाडीला नेऊन दे, सगळं त्याचा टोनगा झाला तो सासरवाडीला नेऊन दे, मला त्याच्या सासरवाडीला नेऊन घाल, मग त्याची छान हा काय बोलत तू?
ए बाबा लय झालं, चल तू मग ऐकून घेत नाही काय नाही, हो घरात चल.